खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
मिरजेतून विधानसभा निवडणुकीसाठी दावेदार असलेले भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी मतदारसंघात जनसंपर्काचा धडाका सुरू केला आहे. त्यासाठी त्यांच्याकडून शहरासह गावोगावी आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. शेकडो गरजू नागरिक व ग्रामस्थांना त्याचा लाभ मिळत आहे. याच माध्यमातून ते भाजपची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचाही प्रयत्न करीत आहेत. विधानसभा निवडणुकीला अवधी असला तरी त्यांच्या या जनसंपर्काचा फायदा पक्षाला लोकसभा निवडणुकीत होणार आहे. पक्षाचे गाव जोडो अभियान असो किंवा शासनाने लोककल्याणासाठी सुरू केलेल्या योजना असोत, त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम या शिबिरातून होत आहे. याचाच भाग म्हणून प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, आयुष्मान भारत योजनेतून मिरज शहरासह पूर्व भागात आरोग्य शिबिर आयोजन करण्यात येत आहे. अनेक रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. अशा समाजोपयोगी कार्यक्रमातून वनखंडे हे मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. या उपक्रमांना मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकसभा निवडणूक होणार आहे. भाजपच्या माध्यमातून मोहन वनखंडे यांनी मिरज मतदारसंघात सुरू केलेल्या या मोहिमेचा पक्षाला लोकसभा निवडणुकीसाठी निश्चितच फायदा होईल, असे मत पदाधिकारी व कार्यकर्त्यांमधून व्यक्त करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र आणि लायन्स नॅब I hospital Miraj यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपासून आम्ही हे मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आयोजित केलेलं आहे. शहरामध्ये प्रत्येक प्रभागातून हे शिबिर होतं आहे, पण ग्रामीण भागातील प्रत्येक जिल्हा परिषद गटातून एक शिबिर व्हावं या दृष्टीनं आम्ही लायन्सच्या माध्यमातून आज बेळंकीमध्ये हे शिबिर आयोजित केलेलं आहे. यावेळी तो उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, या ग्रामपंचायतीचे सदस्य, संतोषवाडीचे माजी सरपंच आणि सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. खरं तर या शिबिराच्या माध्यमातून गेली आज हा 7वा दिवस आहे. 6 शिबिर झाली. रोज 100 ते 125 महिला, पुरुष, वृद्ध गरजू लोक येऊन शिबिरामध्ये डोळे तपासणी करतायत. आमचे डॉक्टर कार्वेकर सरांच्या माध्यमातून ज्यांचे ज्यांचे डॉक्टर त्यांना वाटतात की मोतीबिंदूचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे, अशाने त्या आजच संध्याकाळी हॉस्पिटल ॲडमिट केलं जातं. सेकंड डेला त्याचं ऑपरेशन होतं आणि तिसऱ्या दिवशी त्यांना परत घरी नेऊन सुखरूप पोहोचवलं जातं. एकही रुपया पेशंटकडून न घेता आम्ही हे अशा रुग्णांसाठी मोफत सुविधा उपलब्ध केलेली आहे. आज हा दिवस आहे, उद्या आरगमध्ये आहे. अशा पद्धतीनं विविध उपक्रम राबवून की ज्या शासनाच्या योजना आहेत आणि खरं गरजवंत आहेत की ज्या लोकांना डोळ्याचा त्रास आहे, दिसत नाही आहे, परंतु उपचार करून घ्यायचं समजत नाही आहे. पण मी आज पाहतोय की 100-125 लोक तपासायला येत आहेत आणि त्यातल्या मोतीबिंदूचे 25 ते 27-30 लोक सापडत आहेत आणि त्यातले 20-25 लोकांचे रोज ऑपरेशन आपण करतोय. असाच हा लाभ आपल्या बेळंकीच्या सर्व ग्रामस्थांनी इथं घ्यावा अशी मी परत एकदा आपल्या मार्फत नम्र असं आवाहन करतो.
आपल्या इथे बेळंकी ग्रामपंचायतमध्ये आपल्या हनुमान मंदिरमध्ये भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्र मिरज श्री वानखंडे सर यांच्यामार्फत, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि लायन्स नॅब नेत्र रुग्णालय MIDC Miraj यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथं मोफत नेत्र तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले आहे. तरी समस्त ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि गरजू रुग्णांना आपल्या या शिबिरामध्ये येण्यासाठी प्रोत्साहन करावं. नमस्ते.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.